बघूया, गुलाबराव देवकरांच्या राष्ट्रवादी प्रवेशानंतर आता महायुतीमध्ये अंतर्गत धुसफूस सुरू झाली. गुलाबराव देवकरांच्या प्रवेशानंतर पालकमंत्री गुलाबराव पाटील आक्रमक झालेत. राष्ट्रवादीनं शिवसेनेची अडचण निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचं गुलाबराव पाटील म्हणतायत. तर हाच का तुमचा युती धर्म, असं गुलाबराव पाटलांनी अजित पवारांना सवाल केलाय.
ज्या माणसाने मजूर फेडरेशन पूर्ण धुवून टाकलेलं आहे, त्याची सगळी जी कुंडावळी आहे, त्याची जी सगळे माणसं आहे, ते सगळे IT return आहे, त्यांचे चौकशा सुरू आहेत. ते खातं योगायोगाने राष्ट्रवादीकडे आहे, त्याच्यामुळे त्यांनी हा प्रवेश केलेला आहे असं मला शंका आहे. या ठिकाणी मजूर फेडरेशन हे जे आहे हे सहकार डिपार्टमेंटकडे आहे, JDCC bank ही सहकार डिपार्टमेंटकडे जाते, त्यामुळे त्यांना वाटलं असेल की आपण तिथं गेल्यानंतर आपली घाण साफ होऊन जाईल, पण गुलाबराव पाटील ती घाण साफ होऊ देणार नाही, ती लोकांच्या समोर आणेल. महायुतीचा विषय वरचे लोक बघतील, पण माझ्या माहितीप्रमाणे जिल्ह्याच्या ठिकाणी जे चित्र दिसत आहे तर शिवसेनेला तुम्ही चुकीच्या पद्धतीने अडचणीत आणण्याचा जो प्रयत्न करतायत तर शिवसेना अडचणीत येणार नाही. यांच्या छातड्यामध्ये भगवा झेंडा घालून आम्ही निवडून आलेलो आहे, त्यामुळे यांनी किती त्यांना घेतलं तरी जो बश्या बैल असतो तो बशाच असतो.